धुळे जिल्ह्यातील मुडावद येथील भूमिपुत्र कुणाल भीमराव वारुडे यांनी सिनेसृष्टीत जोरदार धडक मारली असून SRY production प्रस्तुत संभ्रम ही वेबसिरीज 10 एप्रिल रोजी MX player OTT प्लॅटफॉर्मवर प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याची माहिती अभिनेता कुणाल भीमराव वारुडे यांनी आपला महाराष्ट्र येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच त्यांनी ही वेबसिरीज जास्तीत जास्त प्रेक्षकांनी पाहण्याचे आवाहन देखील केले आहे. सिंधुदुर्गातील कोकण किनारपट्टी येथे वेब सिरीजचे चित्रीकरण झाले असून आयुष्यात घडणाऱ्या घटना आयुष्याला एक वेगळीच कलाटणी देऊन जातात. त्यातून एक वेगळा भ्रम निर्माण होत असून आयुष्यात अनपेक्षित बदल होतात. कोकणातील एका सर्वसामान्य तरुणाच्या आयुष्यात प्रेम, नाती, मैत्री या सर्वांमध्ये एक प्रकारचा भ्रम तयार होतो. त्या कथेवर आधारित ही वेबसिरीज असल्याची माहिती वारुडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यामुळे 10 एप्रिल रोजी MX player OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित होणारी ही वेबसिरीज प्रेक्षकांनी पाहावी, असं आवाहन वारुडे यांनी केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी कुणाल भीमराव वारुडे धुळ्याहून येतोय तुमच्या भेटीला संभ्रममधून कल्पेश हे कॅरेक्टर घेऊन. येत्या 10 एप्रिलला MX प्लेअरला बघायला विसरू नका मला इन ॲज अ कॅरेक्टर कल्पेश म्हणून. आणि आमचं ट्रेलरसुद्धा रिलीज झालंय, ते पाहायला विसरू नका. चला मग, भेटू मग MX प्लेअरला 10 एप्रिलला. धन्यवाद. नमस्कार, मी अभिनेता कुणाल भीमराव वारुडे. मी बिलॉंग करतो धुळ्याहून. SRY production निर्मित माझी संभ्रम वेब सिरीज येत्या 10 एप्रिलला रिलीज होते. तरी मी असं आवाहन करतोय की लवकरात लवकर तुम्ही माझं ट्रेलरसुद्धा आलंय ते नक्की बघा आणि 10 एप्रिलला MX प्लेअरला संभ्रम ही वेब सिरीज नक्की MX प्लेअरला जाऊन बघा. मी येतोय तुम्हाला भेटायला त्याच्यामध्ये कल्पेशचं कॅरेक्टर घेऊन. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.